Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
हिंगोली लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर BD Chavan यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांची हिंगोली इथं जाहीर प्रचार सभा होणार आहे. दिनांक 19 एप्रिल दुपारी 3 वाजता इंदिरा गांधी चौक हिंगोली या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर BD Chavan यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर प्रचार सभा होणार असून या सभेस लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर BD Chavan यांनी सर्व जनतेस केलं आहे.
ताकदीनिशी पक्षाचे सगळे पदाधिकारी काम करत आहे. उद्या श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांची 3 वाजता हिंगोली येथे जाहीर सभा आहे. त्या जाहीर सभेचे नियोजन मोठ्या थाटात जोरात या ठिकाणी चालू आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभाही विक्रमी होणार आहे.
काय
हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या जनतेला काय आवाहन करणार उद्या सभेचं?
उद्याची जी बाळासाहेबांची जी जाहीर सभा आहे त्या सभेला हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी मतदार बांधवांनी उपस्थित राहावं असं मी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्वच पदाधिकारी, नेते आणि समाज बांधवांना त्या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.
सभेला कोणाकोणाची उपस्थिती राहणार, काय सांगा?
उद्या बाळासाहेबांच्या सोबत स्टेट कार्यकारिणी फारुख अहमद, त्यानंतर आणि साहेबांच्या सोबतचे सर्व नेतेगण त्या ठिकाणी उपस्थित राहणार.
तयारी पूर्ण झाली आहे का?
पूर्ण तयारी झाली आहे. आज दिवसभर पूर्ण त्या तयारीमध्ये आमचे कार्यकर्ते लागलेले आहेत आणि प्रचंड मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी जमतील अशी अपेक्षा आहे.
ठिकाण कुठं आहे?
ठिकाण आहे इंदिरा चौक, कारण त्या ठिकाणचा हा चौक आहे मोठा, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोक जमतील. हिंगोली येथे ही जाहीर सभा आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.